प्राचीन भारतीय संस्कृती आणि आधुनिक शिक्षण यांचा सुंदर मिलाफ चित्रकूट इंटरनॅशनल स्कूलमध्ये पाहायला मिळतो. शालेय दशेत सर्वोत्तम ज्ञान आणि जीवनमूल्ये मिळाल्यावर विद्यार्थी देशाचे आदर्श नागरिक म्हणून विकासात योगदान देतील, असे उद्योजक नरेंद्र फिरोदिया म्हणाले. चित्रकूट इंटरनॅशनल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरे झाले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून नरेंद्र फिरोदिया, कर्नल चेतन गुरबक्ष, इंद्रदीप कौर नंदा, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस, ब्रेन वर्ल्डचे संचालक तसेच भारतीय जनता पार्टीच्या रेशो अग्रवाल, रोटरी क्लबच्या अध्यक्षा मधुरा झावरे, साईदीपचे चेअरमन सुभाष चव्हाण, शाळेचे संस्थापक संजय चव्हाण, सीईओ अशोक सचदेव, प्राचार्य पूजा गुरबक्ष, चित्रकूट गुरुकुलच्या प्राचार्या सारिका आनंद आदी उपस्थित होते. यंदाच्या स्नेहसंमेलनात शाळेची मूल्ये, परंपरा, सन्मान आणि उत्तरदायित्व यावर आधारित वसुधैव कुटुंबकम अंतर्गत आर्यावर्त ते विकसित भारत यावर आधारित अभ्युदय ही थीम होती. भारताची बांधापासून चंद्रापर्यंतची झालेली प्रगती विविध गाण्यातील नृत्याद्वारे दाखवली गेली. त्याचबरोबर शाळेतील इयत्ता तिसरी ते आठवीच्या मुलांनी लिहिलेल्या कविता आणि गोष्टींचे पुस्तक फुलबाग या नावाने प्रसिद्ध करण्यात आले. मैं भारत हूँ च्या नृत्याने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. मैं भारत हूँ च्या नृत्याने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. नृत्य देवता नटराज यांची कृतज्ञता व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी सादर केलेले तांडव नृत्य पालकांना खिळवून ठेवणारे होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत जाणता राजा शिवाजी महाराज यांचा जय जयकार करणारे नृत्य लक्षणीय ठरले. भारताच्या विविध प्रांतातील लोकनृत्याने कार्यक्रमाची शोभा वाढली. विद्यालयाने पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये आदर्श विद्यार्थ्यांची निवड करून त्यांना सन्मानित केले. यंदाची हाऊस ट्रॉफी सामवेद ग्रुपला प्रदान करण्यात आली. त्याचबरोबर वर्षभर सक्रिय सहभाग घेणाऱ्या पालकांनाही सन्मानित करण्यात आले.
भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में, मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक है, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता है। मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए।
আমি ভারতবর্ষ, ভারত আমাতে, আমি শক্তি ধরি, শক্তি আমাতে।
मी भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे. मतदान मतदान करण्या जाऊ चला भारतासाठी, भारतासाठी.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.